नमस्कार शेतकरी मित्रांनो, प्लॉट दाखवलेला आणलेला आहे. प्लॉटचं मॅनेजमेंट बघा, त्यांनी काय सोडलं काय नाही. आपण आलो एक शेतकरी अंकुश बुवांच्या प्लॉटवर. नमस्कार दादा, नाव काय आपलं?
नमस्कार. माझं नाव अंकुश, गाव दिगाव, तालुका कन्नड.
गाव? Mobile number?
9730730529.
दादा, एवढा जो प्लॉट भारी आहे तर तुम्ही याला काय ड्रेसिंग केली काय नाही?
याला आपण हे बायोलोम सोडलेलं आहे.
कोणत्या कंपनीचं?
फार्मसन कंपनीचं बायोलोम सोडलेलं आहे.
मग तुम्हाला इथे काय रिझल्ट आले?
याचे रिझल्ट म्हणजे याचे जमीन पण भुसभुशीत झाली, क्वालिटी पण चांगली आली, फुटवे पण चांगली निघले समजा. असे रिझल्ट चांगला आहे याचा, क्वालिटी बी चांगली आहे.
हो का? आम्हाला रिझल्ट दाखवा बरं का एकदा.
हे असे याचे फुटवे आहे समजा, हे असे पाहू शकता तुम्ही, हे असे फुटवे आहे.
बरं, तुम्ही नाही शेतकरी बंधूंना काय सांगू शकता या प्रोडक्टबद्दल?
की बुवा हे वापरा बुवा, चांगलं बायोलोम चांगलं आहे बुवा, फार्मसन कंपनी चांगला प्रोडक्ट घ्या, आम्ही पण वापरला, तुम्ही पण वापरा बुवा समजा, चांगलं आहे बुवा असं.
धन्यवाद दादा.